नमस्कार, माझे नाव नंदिनी आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कोल्ही, तालुका पालघर, जिल्हा पालघर. माझ्या विषयाचे नाव आहे माझा आवडता वैज्ञानिक डॉक्टर APJ Abdul Kalam. स्वप्न ते नाही जे आपण झोपेत पाहतो. स्वप्न ते नाही जे आपण झोपेत पाहतो. स्वप्न ते आहे जे आपल्याला झोपू देत नाही. स्वप्न ते आहे जे आपल्याला झोपू देत नाही. आपण पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द ठेवणारे आणि तसेच प्रेरणा भारतीय युवा वर्गाला भारताचे मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी भारतातील तामिळनाडू राज्यातील रामेश्वर येथे झाला. रामेश्वर येथेच त्यांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर engineering Madras Institute of Technology संस्थेमधून aeronautical इंजिनिअरिंगची विशेष विषय म्हणून पदवी अभ्यासक्रमासाठी निवड केली. शिक्षण पूर्ण केल्यानंतर DRDOमध्ये वैज्ञानिक म्हणून काम सुरू केले, ज्यात छोट्या हेलिकॉप्टरचे डिझाईन तयार केले. पुढे पृथ्वी आणि अग्नी यांसारख्या मिसाईल निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान केले. त्यांना भारताचे राष्ट्रपती पदाची धुरा देखील सांभाळावी लागली. काही काळ भारताचे रक्षामंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली. जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर आधी सूर्यासारखे तापावे लागते. जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर आधी सूर्यासारखे तापावे लागते. धन्यवाद.